नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक मुलांचा प्रश्न म्हणजे वन विभाग भरती दोन हजार पंचवीस. वन विभाग भरती म्हणजे सगळ्यांना एवढं माहिती आहे की वनरक्षकची पदं आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये वनरक्षक आणि वनसेवक यामधला फरक आणि नेमकी भरती कशी असते, याची पात्रता काय आहे, कुठल्या प्रमाणे ही भरती घेतली जाते, या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आतापर्यंत जेव्हापासून वनरक्षक भरती किंवा वन विभाग भरती येणार आहे हे डिक्लेअर झालं आणि नक्कीच कमी वेळ तुमच्याकडे उरला आहे, कारण लवकरच जी आर पडणार आहे आणि भरती सुद्धा सुरू होणार आहे. पण या सगळ्यांचे व्हिडिओ पाहता पाहता अनेक मुलं कन्फ्यूज झाली आहे की नेमकी वनरक्षक किंवा वनसेवक किंवा वन विभागाची भरती कशी असणार आहे. अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण अनेक मुलं कन्फ्यूज आहेत आणि अनेक मुलांनी आपल्या इंस्टाग्राम असेल, यूट्यूब चॅनल असेल, अनेक ठिकाणी आपल्याला कमेंट केले आहेत की या भरतीबद्दल थोडी माहिती सांगा. कारण अशी अनेक मुलं आहेत की जी पोलीस भरतीला उतरली पण हाईटमुळे किंवा काही एक दोन मार्कामुळे किंवा मेरिटमधून बाहेर पडली. आता त्यांच्याकडे एक ऑप्शन म्हणजे सरकारी नोकरी, ती म्हणजे वन विभागाची नोकरी. तर वन विभागाच्या नोकरीमध्ये पोलीस भरती करणारे सुद्धा मुलं जाऊ शकतात. यामध्ये बेनिफिट आहे हाईटचा आणि अभ्यासासुद्धा. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या आपण आजच्या व्हिडिओला बघणार आहोत. त्यामुळे हे लेक्चर सर पूर्ण बघा, जेणेकरून सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज मिळणार आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय महाराष्ट्र वन विभाग भरती, एकूण पदं साधारणतः बारा हजार पेक्षा जास्त आहेत, बारा हजार नऊशे एक्क्याण्णव टोटल आहे. ती वाढ होऊ शकतात पण कमी होणार नाही, ठीक आहे. यामध्ये तुम्हाला एक जागा घेणं महत्वाचं आहे. महाराष्ट्र वन विभाग भरती दोन हजार पंचवीस ची भरती सर्वात मोठी भरती आहे आणि त्यामध्ये आता अनेक मुलांना हा प्रश्न पडला की दहावी पास आणि बारावी पास. पुढे तुम्हाला समजणार आहे की नेमकं वनरक्षक भरतीला, वनसेवक भरतीला दहावी पास पाहिजे की बारावी पास पाहिजे. अनेक व्हिडिओमध्ये काही वेळेस सांगितले दहावी पास पाहिजे, बारावी पास पाहिजे, पण आपण जो माहिती देणार आहोत, आपल्याकडून जी माहिती तुम्हाला मिळणार आहे ती कन्फर्म असणार आहे. त्यामुळे पूर्ण विषयाचा अभ्यास करूनच आज आपण व्हिडिओ घेतोय. तुम्ही म्हणत असाल की भरपूर जणांनी वनरक्षक, वनसेवक, वन विभागाचा व्हिडिओ टाकलाय आणि तुम्ही एवढ्या लेट हा व्हिडिओ टाकताय, कारण याचा एकच आहे, सगळ्या टॉपिकचा अभ्यास करूनच आपण हा व्हिडिओ बनवला आहे, म्हणून थोडं लेट पण थेट माहिती आपण देणार आहोत. तर बघा, पात्रता आपण सांगणार आहे पुढच्या टॉपिकमध्ये. बघा, यासाठी लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी म्हणजे मैदानी चाचणी होणार आहे. दोनच चाचण्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पात्र होणं गरजेचं आहे. जागा आहेत बारा हजार नऊशे एक्क्याण्णव, वाढवू शकतात. याचा फायदा येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये, वनसेवक भरतीमध्ये मुलांना होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, वनरक्षक भरतीसाठी पात्रता आणि आवश्यक अटी कोणत्या आहेत हे आपण आज बघणार आहोत. वनरक्षक बघून घ्या, वनसेवक आणि वनरक्षक ही दोन्ही वेगवेगळी पदं आहेत, त्यामुळे समजून घ्या. साधारणतः वनरक्षक आणि वनसेवक यामध्ये काही अभ्यासाचा आणि काही तुमच्या हाईट आणि वयाचा थोडाफार फरक आहे, बाकी सगळं सिलेबस सेमच आहे. सिलेबस सुद्धा आपण बघणार आहोत, पण आपण आधी बघूया की पात्रता काय आहे आणि त्यासाठी अटी काय असणार आहेत. पहिली गोष्ट तुमचं शिक्षण. आता आपण मगाशीच बघितलं होतं दहावी पास आणि बारावी पास. अनेक मुलांचा हा प्रश्न आहे की दहावी पास पाहिजे की बारावी पास पाहिजे, तर कोणत्या प्रवर्गातील मुलांना दहावी पास हवी की बारावी पास हवी हे आपण बघणार आहोत. पहिलं बघूया, ही वनरक्षकची पात्रता आहे ही बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे. आणि वनसेवक मध्ये दहावी पास असणं गरजेचं आहे, हा फरक समजून घ्या. वनरक्षक मध्ये बारावी पास असणं गरजेचं आहे, हा पहिला प्रश्न मुलांचा की आम्ही बारावी पास आहे, आम्ही वनरक्षक भरती देऊ शकता, नक्कीच देऊ शकता. भले तुम्हाला पस्तीस टक्के पडले असतील पण तुम्ही पास आहात ना, हे महत्वाचं. त्यामुळे वनरक्षक भरती तुम्ही देऊ शकता बारावी पासवर. पण बारावी पास मध्ये सुद्धा काही अटी आहेत ज्या आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये काही पदं ही वनशास्त्र आणि संबंधित विषयाच्या पदवीला प्राधान्य दिलेली आहेत. जर समजा तुम्ही बारावी पास आहात पण सोबत तुमचं ग्रॅज्युएशन किंवा अकरावी बारावी किंवा डिप्लोमा हा वन विषयावर आधारित असेल, मग काहींचं ॲग्रिकल्चर झालेलं आहे, काहींचं बायोटेक्नॉलॉजी झालं आहे, अशा काही ज्या शास्त्र आहेत किंवा जो अभ्यास आहे या मुलांसाठी नक्कीच फायदेशीर असणार आहे, कारण त्यांचा अभ्यास ऑलरेडी झालेला असणार आहे. त्यामुळे अशा वनशास्त्र किंवा संबंधित पदव्यांसाठी सुद्धा ज्या मुलांनी डिग्री घेतली आहे, डिप्लोमा घेतला आहे, अकरावी बारावी पास झाले, त्यांना हे ही भरती देऊ देऊ शकतात. ठीक आहे, याच्यामध्ये वयोमर्यादा ही साधारणतः अठरा ते सत्तावीस वर्ष असणार आहे. ही वयोमर्यादा ही ओपन कास्टमधील मुलांसाठी आहे. कोणते? ओपन कास्टमधील जी मुलं आहेत, जी अमागासवर्गीय मुलं आहेत, त्यांच्यासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष असणार आहे. त्यात सुद्धा जे ओपन मध्ये आहेत पण त्यांचं certificate E W S, S C B C असेल त्यांना आरक्षण मिळणार आहे आणि त्यांची वयोमर्यादा ही वाढणार आहे. जर तुमच्याकडे ई डब्ल्यू एस किंवा एस सी बी सीचं सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही त्यासाठी पात्र होत असाल तर लवकर सर्टिफिकेट काढून घ्या. मागच्या भरतीला S C B C E W S साठी थोडासा प्रॉब्लेम होत होता आणि त्यांना वनरक्षक भरती देता आली नाही, पण यावर्षी ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी प्रवर्गातील मुलांना वयोमर्यादा वाढवून मिळणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये शारीरिक पात्रता ही महिलांसाठी आणि पुरुषांसाठी साधारणतः वेगळी आहे, जी पोलीस भरतीला सुद्धा असते. एक लक्षात घ्या, पोलीस भरती करणारा, आर्मी भरती करणारा मुलगा वनरक्षकला जरी उतरला तरी सुद्धा तो पास होणार आहे, कारण जो काही सिलेबस आहे, जो काही अभ्यासक्रम आहे तो हा जवळपास पोलीस भरती सारखाच आहे. त्यामुळे जी मुलं मागील पोलीस भरतीमध्ये थोड्या प्रमाणात हुकली असतील, मेरिटमधून बाहेर पडले असतील किंवा त्यांची हाईट कमी असेल तर त्यांनी वनरक्षक पदासाठी नक्की अप्लाय करा. ठीक आहे, यासाठी ही जेव्हा पदं पडतील, जेव्हा पूर्ण जी आर आलेलाच आहे, पण जेव्हा भरती या या तारखेला होणार हे जेव्हा आपण सांगूया, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल शौर्य पोलीसवर या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. इंस्टाग्राम चॅनल आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे, जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू शकू. ठीक आहे, शारीरिक पात्रा पात्रता ही पुरुषांसाठी आणि महिलांसाठी वेगळी आहे. पुरुषांसाठी पाच किलोमीटर, महिलांसाठी तीन किलोमीटर आहे. मागच्या भरतीमध्ये जी झालेली दोन हजार एकोणीसच्या दरम्यानची भरती झाली होती, त्या भरतीमध्ये पळणे आणि चालणे हे दोन इव्हेंट होते. पण या वर्षी आनंदाची बातमी म्हणजे तुमचा फक्त एक इव्हेंट असणार आहे, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटरचा. ठीक आहे, यासाठी आपण बघूया नेमकं शैक्षणिक पात्रता आणि मैदानी चाचणीची पात्रता. शैक्षणिक पात्रतामध्ये अनेक मुलं कन्फ्यूज आहे. पहिला प्रश्न, दहावी पास पाहिजे की बारावी पास पाहिजे? पहिली गोष्ट, वनसेवक करताय दहावी पास पाहिजे. वनसेवक वन सेवकसाठी काय पाहिजे? दहावी पास पाहिजे. आणि वनरक्षकसाठी काय पाहिजे? बारावी पास पाहिजे. आता बारावी पास पाहिजे, त्याच्यात सुद्धा मगाशी सांगितलं वनशास्त्र आणि त्या संबंधित जर पदव्या असतील तर नक्कीच उपयोग होणार आहे. पण त्या व्यतिरिक्त जर तुम्ही बारावी तुमची झालेली आहे आणि जर तुमच्या विषयांमध्ये विज्ञान, गणित, भूगोल, अर्थशास्त्र यापैकी एक विषय असणं गरजेचं आहे. अनेक मुलं असे असतात की दहावी झाली की पोलीस भरतीचा अभ्यास सुरू करतात, अकरावी बारावी आर्ट्स वगैरे घेतात आणि त्या किंवा एखादा कोणता तरी विषय घेतात यामधला आणि पुढे अभ्यास सुरू करतात. पोलीस भरतीला सुद्धा सेम आहे, बारावी पास आहे. वनरक्षकला सुद्धा बारावी पासच आहे. बारावी पास तर तुम्ही करताय, पण सोबत तुमचं विज्ञान, गणित, भूगोल, अर्थशास्त्र यामधला किमान एक तरी विषय असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही वनरक्षक भरती देऊ शकता. अनेक ठिकाणी तुम्हाला एवढं म्हटलं जातं की बारावी पास आहे वनरक्षक भरती दे, तसं नाहीये मित्रांनो. काय आहे, यामध्ये कोणता तरी एक विषय असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही वनरक्षक भरती देऊ शकता. आता जसं की म्हटलं दहावी पास ही वनसेवकला आधारित आहे, त्याच सोबत वनरक्षकला जसं आपण आपल्या थंबनेलमध्ये म्हणजे सुरुवातीला जसं दाखवलं की दहावी पास आहे तर वनरक्षक भरती देऊ शकता, तर ही खरी गोष्ट आहे, पण त्यासाठी सुद्धा अटी आहेत. जर समजा तुम्ही अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती म्हणजे हे अनेकांना माहिती नसतं, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कास्ट, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कास्टवाल्यांना जसं म्हटलं गेलंय की पोलीस भरतीमध्ये पाच सेंटीमीटर आरक्षण दिलं गेलं आहे, तसं इथे सुद्धा सेम आहे. तर इथे एस टी प्रवर्गातील जी मुलं आहेत त्यांना दहावी पास असणं गरजेचं आहे. मग असं म्हणतं असं म्हटलं जातं की का बरं मग त्यांनाच का दहावी पास, बाकीच्यांना का नाही? मोस्टली अनुसूचित जमातीमधली जी मुलं आहेत ती आदिवासी भागातील आहेत, खेड्यापाड्यातील मुलं आहेत आणि यांच्यापर्यंत या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध नसतात, त्यामुळे यांना थोडीशी सवलत दिली गेली आहे, त्याच्यामध्ये काही असं गैर नाहीये. तर एस टी कास्टवर जी मुलं आहेत त्यांना दहावी पास असणं गरजेचं आहे. दहावी पास झाला तर वनरक्षकची तुम्ही भरती देऊ शकता. त्याच्यानंतर माजी सैनिक म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन, जे एक्स सर्व्हिसमॅन आहे जे पोलीस भरती सुद्धा ट्राय करतात, असे अनेक विद्यार्थी मित्र आहेत, उमेदवार आहेत जे आर्मीमध्ये त्यांनी नोकरी केलेली आहे आणि जो शेवटचा राहिलेला जो काळ आहे आर्मी झाल्यानंतरचा किंवा ते घरी आहेत, त्यांना असं वाटतं की आपण पुन्हा एकदा सरकारी नोकरीमध्ये पुन्हा एकदा पदार्पण करावं, तर ते पोलीस भरतीसाठी येतात. मग पोलीस भरती सोबतच वनरक्षक पद हे सुद्धा महत्वाचं आहे, त्यामुळे एक्स सर्व्हिसमॅन एक्स सर्व्हिसमॅन हे सुद्धा काय करू शकतात, ही भरती देऊ शकतात. त्यांना सुद्धा काय आहे, दहावी पास असणं गरजेचं आहे. जर ते दहावी पास आहेत तर ते सुद्धा वनरक्षक भरती देऊ शकतात. दुसरी तिसरी गोष्ट, नक्षलवादी हल्ल्यात मरण पावलेले, गंभीर जखमी झालेले जे वन कर्मचारी आहेत, बघा नक्षलवाल्यांचा जो हल्ला आहे किंवा एखादा बॉम्बस्फोट झालेला आहे तर अशा ठिकाणचे जे वन कर्मचारी, बघून घ्या, गंभीर जखमी झालेले वन कर्मचारी किंवा वन खबरे जे खबर देतात, खबरी असतात, वन खबरी असतात, कर्मचारी नसतात किंवा खबरी असतात फक्त, त्यांची जर मुलं त्यांना जर सरकारी नोकरीमध्ये यायचं असेल तर त्यांना वनरक्षक हे पद महत्वाचं असू शकतं आणि त्यांना सुद्धा दहावी पास उत्तीर्ण गरजेचं आहे. त्यामुळे वनरक्षकमध्ये जे नॉर्मल कॅटेगरीतले आहे म्हणजे ज्यांची अकरा अकरावी बारावी झालेली आहे नॉर्मलपणे, ज्यांचा हा विषय आहे, यांच्यामधला कुठलाही एक विषय आहे ते भरती देऊ शकतात. बाकी एस टी कास्टमधले, एक्स सर्व्हिसमॅन आणि नक्षलवादी एरियातले जी मुलं आहेत ती काय करू शकतात, दहावी पासच्या बेसवर वनरक्षक भरती देऊ शकतात. त्याच्यानंतर बघूयात की वनरक्षक भरतीसाठी ज्या काही अटी आहेत, ज्या काही पात्रता आहेत, वयोमर्यादा आहेत, या आपण बघणार आहोत. शैक्षणिक वर्ग किंवा शैक्षणिक प्रवर्ग यांच्यातील माहिती आपण एकदम कटुकट दिलेली आहे. जर तुमचा ते विषय असतील तर नक्कीच वनरक्षकचा फॉर्म तुम्ही भरा. पुढचं बघूया वयोमर्यादा, म्हणजेच काय, तुमचं वय किती ते किती असणं गरजेचं आहे. तुम्हाला तक्ता दिसतोय, हे जे आहे हे ओपनवाल्यांसाठी आहे. अमागास वर्गातील म्हणजे ओपनवाले जे आहे त्यांना अठरा ते सत्तावीस वय असणार आहे, अठरा ते सत्तावीस. ठीक आहे. जर तुमच्याकडे एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला वयोमर्यादा वाढवून मिळणार आहे. त्याच्यानंतर मागासवर्गीय अनाथ जी मुलं आहेत त्यांना बत्तीस वयापर्यंत, खेळाडू असतील त्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ते बत्तीस वयापर्यंत ही भरती देऊ शकतात. एक्स सर्व्हिसमॅन असेल अठरा पासून सत्तावीस आणि वरचे तीन वर्षाचा कालावधी म्हणजे तीस वर्ष साधारणतः देऊ शकतात, इथे बत्तीस वर्ष देऊ शकतात. बाकी हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. पदवीधर, कर्मचारी आणि रोजगारी रोजंदारी मजूर यांना सगळ्यांना पंचेचाळीस ते पंचावन्न वयापर्यंत हे सगळे भरती देऊ शकतात. आपण क्रायटेरिया वयोमर्यादा बघितलेला आहे. ठीक आहे, लगेच पुढचा प्रश्न आहे मुलांचा की नेमका परीक्षेचा नमुना काय असतो, परीक्षा कशी असते. परीक्षा अगदी पोलीस भरतीसारखी असते, वेगळे काहीही विषय नाहीये. जे पोलीस भरतीला विषय आहेत, जी पोलीस भरतीला पुस्तकं आहेत तीच तुम्हाला वनरक्षकच्या पदासाठी घ्यायची आहेत. वेगळा असा काही साठा घ्यायचा नाही. मार्केटमध्ये हजारो पब्लिकेशन आलेले आहेत की वनरक्षक आहे, वनरक्षक भरती येणार आहे, हे पुस्तक घ्या, ते पुस्तक घ्या, काही गरज नाही. तुमच्याकडे जे पोलीस भरतीचे पुस्तक आहेत तीच पुस्तकं वाचा, त्या पलीकडे तुमचं काहीही येणार नाही. फक्त एक विषय तो म्हणजे इंग्रजीचा. आपण पहिल्यापासून मराठी शाळेमध्ये शिकलेलो आहोत म्हणून आपण पोलीस भरती निवडली का, इंग्रजी नाही म्हणून. पण वनरक्षक भरतीमध्ये इंग्रजी विषय असल्यामुळे असे अनेक विद्यार्थी आहेत की म्हणतात की आम्हाला इंग्रजी येत नाही, आम्ही काही परीक्षा देणार नाही. पण जर तुम्ही इंग्रजीचे टॉपिक व्यवस्थित करताय आणि त्याच्यामध्ये चांगले मार्क घेताय तर नक्कीच वनरक्षक पदासाठी तुम्ही पात्र होऊ शकता. त्यामुळे ज्या मुलांना इंग्रजी हा विषय येत नाहीये पण जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये चांगले मार्क घेता येईल आणि या पदासाठी तुम्ही पात्र होऊ शकता. बघा याच्यामध्ये विषय कोणते आहेत, इंग्रजी आत्ताच सांगितलं, मराठी आहे जो मराठी व्याकरण आपला नॉर्मल आहे पोलीस भरतीसाठी तेच आहे. सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये तुमचं जी के येणार आहे, तुमचं पंचायत राज, संविधान या सगळ्या गोष्टी येणार आहेत. त्याच्यासोबत काय आहे, बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे तर्कवितर्क, जे बुद्धिमत्ता तुम्हाला आहे पोलीस भरतीला त्याचप्रमाणे आहे. असं एकूण जी विषय किती आहे, प्रत्येकी चार विषयच पकडून चालूया आपण. या चार विषयांचे टोटल मार्किंग किती आहे, एकशे वीस आहे. प्रश्न किती आहेत, साठ आहेत. म्हणजेच एका प्रश्नाला किती मार्क, दोन मार्क आहेत. एका प्रश्नाला दोन मार्क आहेत. त्यामुळे प्रत्येकी पॅटर्न हा तीस तीस गुणांचा जरी म्हटलं गेलं पण आपण प्रत्येक विषय हा शंभरच्या शंभर मार्काच्या हिशोबानेच विचार करायचा किंवा एकशे वीस मार्कांच्या हिशोबानेच विचार करायचा, जसं आपण पोलीस भरतीला करतो. ठीक आहे, त्याचप्रमाणे हे सगळे विषय आहेत. फक्त हा जो विषय आहे हा तुम्हाला वनरक्षकच्या मेरिट लिस्टमध्ये आणून देणारा विषय आहे, त्यामुळे त्याचा अभ्यास चांगलं करणं गरजेचं आहे. पुढचं बघूया, उमेदवारांनी जी तुमची मैदानी चाचणी आहे, आता आपण काय बघितलं, जी तुमची शैक्षणिक पात्रता आहे ती बघितली, त्याच्यानंतर आपण कोणकोणते विषय असतात ते बघितले आणि पुस्तकं तुम्हाला परत एकदा सांगते, पोलीस भरतीला जी पुस्तकं वापरली तीच पुस्तकं तुम्ही वनरक्षक भरतीला वापरा. फक्त ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत मागच्या वर्षीच्या त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात. पण जर तुम्ही मार्केटमध्ये आणखी पुस्तकं असतील, प्रश्नपत्रिकेची चांगली क्वालिटी असेल तर नक्कीच तुम्ही ती पुस्तकं घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर खालीलपैकी हा जो निकष आहे हा कशाचा आहे, मैदानी चाचणीचा, म्हणजे काय, ग्राउंड.
कशाचा आहे? ग्राउंडचा आहे. जर तुम्ही पोलीस भरती करताय तर पोलीस भरतीला काय आहे? सोळाशे आठशे आहे, गोळा आहे आणि तुमचं शंभर मीटर आहे. इथे फक्त एक इव्हेंट, फक्त एक इव्हेंट, एक इव्हेंट करा, पास व्हा आणि वनरक्षक होऊन जा, सरकारी नोकरी मिळवा, बरोबर. एक इव्हेंटमध्ये मागच्या भरतीमध्ये तुम्हाला चालणे, धावणे हे दोन इव्हेंट होते, पण यावेळेस फक्त पळणे आहे, फक्त धावणे आहे. म्हणजेच काय, आता यामध्ये तुम्हाला पहिली गोष्ट तुमची हाईट, तुमची हाईट. आता जी मुलं, आता जर आपण पोलीस भरतीचा विचार केला तर एकशे पासष्ट हाईट आहे, मुलींची एकशे पंचावन्न एकशे छप्पन्न हाईट जाते. इकडे थोडंसं तुम्हाला कन्सेशन आहे, ज्यांची हाईट एक दोन सेंटीमीटरने कमी पडली त्यांनी वनरक्षक भरती द्या. जर पुरुष आहेत तर त्यांना एकशे त्रेसष्ट हाईट आहे, जर महिला आहेत तर त्यांना एकशे पन्नास हाईट आहे. बरं, याच्यामध्ये छाती छाती फुगून पुरुषांसाठी एकोणऐंशी सेंटीमीटर आणि छाती फुगून एक चौऱ्याऐंशी आहे, न फुगवता एकोणऐंशी आहे. ठीक आहे, या गोष्टीमध्ये पात्र होऊन जातात मुलं. फक्त लक्षात ठेवा हाईट ही महत्वाची आहे, एकशे त्रेसष्ट आणि एकशे पन्नास. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट एस टी प्रवर्गासाठी, कोणासाठी? एस टी प्रवर्गासाठी प्रत्येकी पाच पाच सेंटीमीटर काय केलेले आहेत, कमी केलेले आहेत. यामध्ये पुरुषांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर हाईट असणार आणि महिलांसाठी पाच कमी एकशे पंचेचाळीस हाईट असणं गरजेचं आहे. जर हे तुमचं हाईट कन्सेशन झालं, तुमच्या ग्राउंडला उतरवलं जातं आणि त्याच्यानंतर मग जर तुम्ही पास झालात तर मग तुमची वैद्यकीय चाचणी होऊन जाते. ठीक आहे, बरं, आता ग्राउंड असतं कसं किंवा काय काय ग्राउंडमध्ये असतं, तर बघा महिलांसाठी, बघा परत एकदा सांगते, फक्त एक इव्हेंट आहे मित्रांनो, इथे तुम्हाला अभ्यास किंवा जी लेखी परीक्षा आहे ही चांगल्या प्रमाणात काढणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे आणखी मार्क घेऊ शकता. मग इथे काय आहे, तीन किलोमीटर पळणं, फक्त तीन किलोमीटर. किती किलोमीटर? फक्त तीन किलोमीटर. आता अनेक ठिकाणी तुम्ही जी आर वाचला असेल, आता जी आर वाचताना आपण सरसकट सगळं वाचत नाही, आपण काय करतो, थोडक्यात वाचतो आणि मग तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय आणि त्यामुळे तुम्हाला सगळी माहिती कळते, ही नक्कीच खात्री आहे. बरं, आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळीकडे तुम्हाला एवढं माहिती असेल की पंचवीस मिनिटांमध्ये तुम्हाला तीन किलोमीटर धावायचं आहे. पंचवीस मिनिटांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तीन किलोमीटर धावायचं आहे. मग मुली काय करणार, आपल्या नारी शक्ती काय करणार, पंचवीस मिनिटांमध्ये येणार. मग म्हणणार अरे मी चालत आले तरी पंचवीस मिनिटांमध्ये येते, मी चालत आले तरी तीन किलोमीटर पार करते. असं नाही, पंचवीस मिनिटाच्या आधीच तुम्हाला यायचंय, म्हणजे हा क्रायटेरिया दिला गेलाय. नाहीतर तुम्ही काय म्हणणार, पंचवीस मिनिटाच्या आत अरे मी चालत येईन अगदी हळूहळू हळू, असं होणार नाहीये, कारण पूर्ण जी आर बघायचा आहे तो आपण दाखवतो. बघ, तीन किलोमीटर पळणं आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला बारा मिनिटापेक्षा आधी किंवा बारा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी म्हणजेच आधी जर तुम्ही येता तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. म्हणजेच काय, लेखी एकशे वीसची आणि मैदानी चाचणी ऐंशी मार्काची. मग ऐंशी मार्क घेण्यासाठी तुम्हाला बारा मिनिटाच्या आत येणं गरजेचं आहे, बारा किंवा बारा मिनिटाच्या आत येणं गरजेचं आहे. जर एक एक मिनिट कमी होतोय, एक एक मिनिट कमी होतोय तर तुमचे दहा मार्क वजा होतात प्रत्येकी. किती मार्क? दहा मार्क वजा होतात. मी एकच मुलांना सांगेन, जेवढे उमेदवार वनरक्षक पदासाठी जर भरती होणार असतील, मुलं असतील किंवा मुली असतील, त्यांना एकच गोष्ट सांगेन, जर तुम्ही लेखीमध्ये कमी पडला आहात आणि तुम्ही ग्राउंडमध्ये सुद्धा ॲव्हरेज आहात तर तुमचं ग्राउंड सुद्धा वाढवा. जर तुम्ही ग्राउंडमध्ये आउट ऑफ मार्क्स घेताय तर तुमची टोटल लेखीची आणि ग्राउंडची हे मिळून चांगलं मेरिट बसू शकतं. त्यामुळे जर तुम्ही म्हणाल की पंचवीस मिनिटं पळायचं, पंचवीस मिनिटामध्ये येईल, तर असं करू नका. तुमचा टार्गेट हा अकरा बारा मिनिटाचा ठेवा, जेणेकरून कुठेतरी तुम्ही बारा तेरा पर्यंत याल जे आणि तुमचे जे लेखीचे ग्राउंडचे मार्क आहेत ते जास्तीत जास्त वाढतील. त्यामुळे इकडे थोडंसं लक्ष द्या, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, त्यामुळे अगदी चोवीस पंचवीस मिनिटांमध्ये पळू नका, नाही तर मग शून्य मार्क. नाही तर बाई तुला लेखीमध्ये आहेत नव्वद किंवा शंभर आणि तुला इकडे आहेत शून्य, तर काही बसणार नाही. मेरिटच्या वेटिंग लिस्टला पण आपण येत नसतो, कळतंय का? त्यामुळे पंचवीस मिनिटापर्यंत आपल्याला काही पळत यायचं नाहीये, त्याच्या आधीच यायचं आहे. बारा किंवा बारा मिनिटाच्या आधी येणं गरजेचं आहे. आता पुरुषांसाठी पुरुषांसाठी काय क्रायटेरिया आहे? यांना आहे पाच किलोमीटर. किती आहे? पाच किलोमीटर. महिलांना किती आहे? तीन किलोमीटर आहे. हम्म आता पाच किलोमीटर सेम तीस मिनिटामध्ये. मुलं बोलतात की बा मी तीस मिनिटामध्ये अगदी चालत रमत गमत येतो आणि शून्य मार्क घेतो मित्रा, तेच होणार आहे. त्यामुळे तीस मिनिटापर्यंत पळत जायचं नाहीये. जर तुम्ही एस आर पी एफची तयारी करताय, state reserve police force, S R P एफची जर तयारी केली असेल तर पाच किलोमीटर तुमच्यासाठी लगेच आरामात आहे, हे की नाही? हा, तर पाच किलोमीटरसाठी तुम्हाला सतरा मिनिटं किंवा त्यापेक्षा कमी वेळामध्ये तुम्हाला यायचंय, जेणेकरून तुम्हाला ऐंशी मार्क मिळणार आहे. किती मिळणार? ऐंशी मार्क मिळणार. जर एस आर पी एफची प्रॅक्टिस करत असाल तर तुम्ही वनरक्षकमध्ये ग्राउंड हमखास मारताय, पण तुमची प्रॅक्टिस चालू ठेवणं गरजेचं आहे. सेम एक एक मिनिटं कमी झाला मायनस दहा मार्क तुमचे होणार आहेत. एक लक्षात घ्या, ग्राउंड अगदी चांगल्या मार्काने जर तुम्ही पास होताय, लेखी आणि ग्राउंड या दोघांचे मेरिट मिळून तुम्ही चांगले मार्क घेऊ शकता. आणि खरंच मेरिट लिस्टमध्ये येण्याचा हा हुकमी एक काय ग्राउंड म्हणजे, जर तुमचे लेखीमध्ये थोडेसे कमी मार्क झाले जरी असतील काही फरक पडत नाही, तुम्ही इथे या. आणि एक मुलांचा डाऊट आहे तो म्हणजे पंचेचाळीस टक्के लेखीमध्ये जर पंचेचाळीस टक्के होत असेल, म्हणजे जसं जी आर मध्ये दिलं आहे, जर तुम्हाला लेखीमध्ये पंचेचाळीस टक्के मार्क असतील म्हणजे चोपन्न मार्क असतील एकशे वीस पैकी तर तुम्ही पात्र आहात. हे बघ बेटा, अनेक मुलं असे असतील की चोपन्न मार्काचा पेपर लिहून येतील आणि त्यांच्या जवळ वनरक्षक काय वनसेवक काय अगदी झाड सुद्धा लावायचं वेळ राहणार नाहीये. का? कारण असं म्हटलं गेलंय. पण एकशे वीस पैकी चोपन्न मार्क जरी असतील ना तर आपल्याला कुठेही पोरं उभा करणार नाही. तर आपल्याला मार्कही जास्त घ्यायचे. अर्ध मुद्दे तुम्ही वाचता आणि परीक्षेला जाता आणि काहीतरी असं करून येता, तर असं करायचं नाहीये. चोपन्न मार्क किंवा पंचेचाळीस टक्के लेखीमध्ये पास असाल तर तुमचं सिलेक्शन झालं ग्राउंडमध्ये, असं होत नाही. मेरिट लिस्ट लागते. मेरिट लिस्ट लागल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचे मार्क कव्हर केले जातात आणि नंतर तुम्ही ले ग्राउंडसाठी पात्र होता. त्यामुळे फक्त चोपन्न मार्काचं लिहून यायचं, घरी यायचं आणि आराम करायचा, नाही नाही मी झालो वनरक्षक, चालणार नाही. ठीक आहे. बर, अशा सगळ्या माहिती ज्या आहेत आपण आपल्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि टेलिग्रामला देत असतो. ही माहिती वन विभागची माहिती आहे. याच्यामध्ये जेवढे मुलांचे सगळे प्रश्न आपल्याला आले त्या सगळ्या प्रश्नांची आज आपण उत्तरं दिली आहेत. सोबतच पुस्तकं सुद्धा सांग सांगितली आहेत. एक महत्त्वाचं म्हणजे इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक तुम्ही जे मराठी व्याकरणाला बाळासाहेब शिंदेचं वापरताय तेच तुम्ही घ्या इंग्लिश लँग्वेजमध्ये, इंग्लिश भाषेमध्ये. वेगळं काही घ्यायची गरज नाहीये, कारण तेच असणार आहे. नाउन्स, सेंटेन्स वगैरे सगळं, रायमिंग वर्ड, सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच राहणार आहेत, वेगळं काही राहणार नाही. अशा सर्व अपडेटसाठी जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय तर हे सुद्धा एक मिनिटाचा व्हिडिओ बघून घ्या. जर तुम्हाला या सगळ्या अपडेट, सरकारी नोकरीच्या अपडेट हव्या असतील, तुमचे प्रश्न तुम्हाला कोणी उत्तर देत नसतील आणि तुमचे प्रश्न हे कोणाला विचारू असं म्हणत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. यूट्यूब तर तुम्ही बघताय, त्यामुळे यूट्यूबचं चॅनल तुम्हाला माहिती आहे शौर्य पोलीस वर्दी. सोबतच तुमचा लेखीचा अभ्यास हवा असेल आणि इतर भरतीच्या अपडेट्स हव्या असतील तर आपलं शौर्य पोलीस वर्दी हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे Shourya Academy एक हे आपलं इंस्टाग्राम पेज आहे. जे काही व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकतोय त्याबद्दल थोडीशी माहिती आपण आपल्या इंस्टाग्राम पेजला नक्कीच देणार आहोत. आणि ज्यांचा गणित विषय हा कच्चा आहे, गणित समजत नाही, त्यांच्यासाठी शॉर्ट ट्रिक्स गणिताच्या या आपण आपल्या इंस्टाग्राम पेजवर टाकत असतो. त्यामुळे लगेच स्क्रीनशॉट काढा आणि लवकर जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूबला सगळ्यांना फॉलो करून ठेवा आणि जास्तीत जास्त माहिती महत्त्वाच्या गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांचं सुद्धा भलं होईल आणि एखादा पुण्य तुमच्या सुद्धा वाट्याला येईल. अशा सर्व माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल शौर्य पोलीस वर्दी या यूट्यूब चॅनलला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. लगेच पुढच्या लेक्चरला आपण नक्की भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.